राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाच्या पुरस्काराने सन्मानित असलेले आपले मंडळ सादर करीत आहे संत परंपरेवर आधारित देखावा महाराष्ट्राची संत परंपरा आणि बारा विठ्ठल तोंडी उच्चारा या संत वचनाप्रमाणे सकल संतांच्या पालख्या दिंड्या युगानुयुगे चंद्रभागातील निवास करणाऱ्या पंढरीनाथ पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघतात हरी नामाच्या गजरी दंग होत टाळ ताल मृदुंगाच्या तालावर मुखी अभंग गात शेकडो मैलांचे अंतर अवघड घाटातूनही विठू माऊलीच्या कृपेनं चालत जातात तशी ही आपली संत परंपरा जी समतेचा शुद्ध भक्तीचा अंधश्रद्धा निवारणाचा मानवतेचा संदेश समस्त जगाला देते कसा तुम्हीच पहा रामकृष्ण हरी मंडळी राम। दुस्र महरी देवा तुझी गणेशू सकळ मती प्रकाशु, मनी निवृत्ती दासु, अवधारी जो जे असे म्हणत संत ज्ञानेश्वर माऊलींनी श्री गणेशाला वंदन केले आणि वारकरी संप्रदायाचा इमारतीचा पाया रचिला संत निवृत्तीनाथ संत मुक्ताबाई संत सोपानदेव संत नामदेव संत गोरा कुंभार संत रोहिदास संत सावता माळी संत चोखा मेला संत जनाबाई संत कान्हो पात्रा संत एकनाथ संत तुकाराम महाराज शिष्या संत, संत, संत बहिणाबाईंनी याविषयी अत्यंत सुंदर असा अभंग जनमनात रुजविला संत कृपा झाली इमारत फळा आली ज्ञान देवे रचिला पाया उभारिले देवालया नामा तयासा किंकर, ते विस्तारिले आवार जनी जनार्दन एकनाथ स्तंभ दिला भागवत तुका झाला से कळस भजन करा सावकाश बहिणा फड़कती ध्वजा परंपरा आहे जी संपूर्ण विश्वाला आहे मार्ग दाऊनी गेले आधी दयानिधी संत ते या संत वचनांप्रमाणे दयानिधी संतांनी सदाचाराची समतेची मानवतेची श्रद्धा सारे हे लोक असं म्हणत जगाच्या कल्याणासाठी दान मागितले म्हणून आज विज्ञान युगात जगताना आपण ही संतांनी दाखवलेल्या मार्गाने जीवन प्रवास करायला हवा श्रद्धा अंधश्रद्धा यातील फरक ओळखून बाबा गुरु भगत भूतबाधा आंगाते पिशाच गंडे दोरे कर्मकांडात न अडकता आपल्या सत्कर्मांनी आणि कष्टानं कर्तृत्व सिद्ध करावं आपण विवेक बुद्धी जोपासायला हवी दारू गांजा चरस तंबाखू सिगारेट आफू ड्रग्ज यामुळे माणसाची शारीरिक हानी होतेच पण कौटुंबिक सामाजिक व आर्थिक हानी ही होते शिक्षण घेऊन विज्ञानवादी बनल्यास समस्त मानव जातीचे कल्याण होईल जाती भेद धर्म भेद लया जाऊन सर्व धर्म समभावाचे बीज फलद्रुप होईल सर्वत्र सुख शांती नादे हे जग विष्णुमय होईल विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदा भेद भ्रम अमंगल ही शिकवण देत आपल्या समोर हीच संत परंपरा प्रत्यक्ष विठ्ठला सोबत आपल्या सुख निश्चितपणे प्रकट होईल तर मंडळी पंढरीनाथ पांडुरंगाचे श्री हरी विठ्ठलाचे आणि संतांचे दर्शन घेत आता आपण श्री गणेशाच्या दर्शनासाठी प्रस्थान करूया 我两分钟不到。

कैजी मिगरे मांगे मोबाइल पे आता स्वागतम पाल पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पालघरवाडी उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे छत्रपती शिवाजी महाराज जगद्गुरु संत तुकाराम महाराज आदमापूरचे सद्गुरू बाळू मामा क्रांती सूर्य ज्योतिबा फुले क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले राजर्षी शाहू महाराज सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक लोकमान्य टिळक भारतीय राज्य शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यरत्न रत्न अण्णा भाऊ साठे मौलाना अबुल कलाम आझाद आणि हुतात्म्यांच्या अभिवादन करून सार्वजनिक गणेशोत्सवाचे पावित्र्य आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यंदा त्रेपन्नाव्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे भेटी बचाव साक्षरता व्यसनमुक्ती पर्यावरण अशा आजवर केलेल्या जिवंत देखाव्यांची सुवर्ण परंपरा कायम ठेवली सादर करीत आहोत भव्य सामाजिक जिवंत देखावा बारा आराम आहे शेती करतो काळ आणि पैशाईना होणारे आपल्या पूर्वजांनी संधी व्यवहार वस्तूंच्या बदल्यात वस्तू देऊन केले होते बारा बलुतेदारीच्या त्या काळात आजच्या परीस आपल्याला जादा मान सन्मान होता <laughs> ुंभार लोहार जेंद्रस्थानी बळी राजा पिकवी कामान शिवार जयेंद्रस्थानी बळी राजा पिकवी का मान शिवार वस्तुहार फुलवायचे सारे सुखाच सारे सुखाचं संसार वस्तुविनय आधार धन्यवाद धन्यवाद I'm to <laughs> मायाला मी तो गणराया हे दर्शन सांग थोर मायाला मी तो गणराया हे दर्शन सांग थोर वस्तू मी निमायला साठी शासनाची विश्वकर्मा योजना संबंधित कारागिरानं प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये नोंदणी करून या योजनेचा अवश्य लाभ घ्यावा पालघर आणि सार्वजनिक गणेशोत्सव